कांबळे 2 नंबर झाला, 3 नंबर कोण झाला? बेग.
दादा, एकच मिनिट, एकच मिनिट. आपल्या सोबत अजित दादा आहेत, आपण बातचीत करणार.
त्याच्या संदर्भात नाही, अरे काय चला त्याला काही अर्थ नाहीये.
अजित दादा, EVMचं आंदोलन आजपासून सुरू होतंय.
हे निव्वळ त्यांना मोठ्या प्रमाणावर जे अपयश मिळालेले ते अपयश झाकण्याचा केविलवाणा प्रयत्न आहे आणि हे अपयशाचं खापर EVMवर फोडण्याचा प्रयत्न आहे. जर मग EVM योग्य नाही तर लोकसभेला त्यांच्या 31 जागा आल्या तेव्हा कसं काय EVM त्यांना चांगलं वाटलं? तेव्हा आमच्या 17 जागा आल्या, आम्ही लोकशाहीमध्ये ते मान्य केलं आणि आता मात्र त्यांचा दारुण पराभव झाल्यावर त्यांनी EVMला दोष द्यायला सुरुवात केली.
पण आमदार शपथ नाही घेते ना?
आमदारांनी शपथ घेतली, एक आमदार राहिला नाही, 100% सगळ्यांनी शपथ घेतली.
नक्की.